आज ना मी तुमच्यासोबत शेवग्याच्या पानाच्या भाजीचे पराठे शेअर करणार आहे. जे शेवग्याच्या शेंगाच्या झाडाला पानं येतात ना, त्या पानाचे हे पराठे आहेत. खायला खूप भारी आहेत आणि शेवग्याच्या शेंगाची जी भाजी असते ना ती खूप जास्त हेल्दी असते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरू करूया. तर इथं घेतलेली आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी, म्हणजेच आपली शेवग्याची भाजी. दोन वाट्या शेवग्याचे पानं असतील आणि आता याच्यामध्ये आपल्याला पिठं घालून घ्यायचेत, ज्याच्यामध्ये मी तर इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी बेसन पीठ असं मिक्स पिठाचे इथं हे पराठे बनवणार आहे. सोबत अर्धी वाटी बारीक कट केलेला कांदा घालून घेत आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. इथं दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या होत्या, त्या देखील इथं टाकून घेतलेल्या आहेत. सोबतच इथं आपण लाल मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, सोबतच मी इथं जिरे आणि ओवा घालून घेतलेला आहे आणि दोन चमचे तीळ घालून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सर्व जिन्नस छान मिक्स करायच्या. आणि थोडंसं ना जे कुकिंग ऑइल असते का आपलं, म्हणजेच भाजीला वापरायचं तेल, ते तेल थोडंसं टाकून घ्यायचं. सर्व जिन्नस हाताने छान मिक्स करून घ्यायच्या आणि जसं नॉर्मली आपण पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्याच पद्धतीने इथं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पीठ मळलं आहे. जसं चपात्याला पीठ मळतो त्याच पद्धतीने इथं पिठाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण मी इथं पीठ मळून घेतलं आणि लगेच पिठातला एक उंडा तोडून घेतला आणि त्याचा पराठा लाटून घेतला, म्हणजेच याची मस्त अशी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जाड पातळ कसा पराठा हवाय तो तुम्ही तुमच्या हिशोबाने लाटून घेऊ शकता. मस्त असा इथं पराठा लाटून झाला आणि पराठा लाटून झाल्यानंतर गॅसवर आपल्याला मस्त खरपूस लाल रंगावर पराठा भाजून घ्यायचा आहे. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर मस्त असा खरपूस लाल रंगावर पराठा भाजून घ्यायचा. मस्त उलत पुलत करत तुम्हाला ना पराठ्याला तेल लावायचं आहे, तूप लावायचं आहे, ते तुमच्या हिशोबाने तुम्ही लावून घेऊ शकता. मस्त असं इथं मी तेल लावून पराठा भाजून घेतला. हा पराठा तुम्ही टिफिनला बनवू शकता किंवा सकाळ संध्याकाळ जेवणामध्ये बनवू शकता. मस्त सर्व या पद्धतीनेच पराठे मी इथं बनवून घेतले. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगाय विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.